आपण पाहता JANSHAKTI news 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आदर्श शिक्षिका पुरस्कार 2025 सन्मानित अपूर्वा चौगुले यांचा पर्यावरणपूरक सत्कार सोहळा दिमाखात. ज्ञानाची साधना, पर्यावरणाची साधना आणि समाजाशी बांधिलकी या त्रिसूत्रीवर कार्य करणाऱ्या आदर्श दाम्पत्याचा अभिनव सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सौ अपूर्वा चौगुले यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार 2025 प्रदान झाल्याच्या निमित्ताने शिक्षण सेवा मंडळाने अपूर्वा चौगुले व पर्यावरण प्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांचा पर्यावरणपूरक पद्धतीने सन्मान करण्यात आला. नेहमीच्या हार, शाल, श्रीफळ या परंपरेला छेद देत या सोहळ्यामध्ये वृक्षारोपण, संविधान ग्रंथ वाटप आणि गुलाब रोपे वाटप अशा अभिनव पद्धतीने गौरव करण्यात आला. त्याचबरोबर अर्जुनी ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष सन्मानपत्र देऊन चौगुले दाम्पत्याच्या शैक्षणिक, पर्यावरणीय आणि सामाजिक योगदानाचा गौरव करण्यात आला. विद्या मंदिर व कुमार मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांना उत्कृष्ट जेवणाची मेजवानी देण्यात आली. मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेलं आनंदी हास्यच या सत्काराचा खरा गोडवा ठरला. उपस्थित सर्व मान्यवरांना संविधान ग्रंथ, गुलाब पुष्प रोपे भेट देऊन पर्यावरण प्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांनी केले. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान नरेंद्र शाह सोलापूरकर यांनी भूषवले. कार्यक्रमाचे प्रभावी निवेदन खामकर सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुदकेकर मॅडम यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत सादर केले. या वेगळेपणाने सजलेल्या सत्कार समारंभाला अनेक मान्यवरांची गौरवशाली उपस्थिती लाभली. त्यामध्ये नितीन शाह, पिरजादे sir, Dhawale sir, Kumbhar sir, Janwade sir, Prabhakar Gangadhare, Dhanaji Patil, Mohan Chougule, Bajirao Chougule, Pravin Singh Sulkude, doctor Kailas Patil, doctor Samruddhi Patil, प्राध्यापक प्रमोद पाटील, DM Gore, Ranjana Gore, Prachi Gore Chougule, Ranjit Gore, Ramchandra Waskar, Mahadev More, Ajit Pawar, Suresh Ghatge, Avinash Katti, Rajkumar Mestri, Bapusaheb Yadav, Sunil Desai, Uday Chougule, Aruna Chougule, Dhanaji Bhatle, Ramesh Desai, Anil Unhale, Sunil Kamble, Anil Nikam, Pravin Saundalge यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिक्षक नेते व शाहू आघाडी प्रमुख सुनील पाटील म्हणाले की कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर चौगुले दाम्पत्याचं कार्य हे समाजाच्या प्रत्येक घटकासाठी प्रेरणादायी आहे. माहिती तंत्रज्ञान, पर्यावरण संरक्षण आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीची सांगड घालून त्यांनी एक नवा आदर्श निर्माण केलाय. अपूर्वा चौगुले मॅडम यांनी केलेल्या कामाची पोचपावती आदर्श शिक्षक पुरस्कार 2025 ने मिळाली. अपूर्वा चौगुले या विठ्ठल भक्त असून त्यांचा हा सत्कार ज्ञानेश्वरी जयंतीच्या दिवशी झाला. ही बाब कार्यक्रमाला अधिक मंगलमय व पवित्र ठरवणारी आहे. सर्वांच्या वतीने केलेला सत्कार चौगुले दाम्पत्यास प्रेरणादायी ठरलेला आहे. शिक्षण, संस्कार, पर्यावरण यांचा हा संगम साधणारा अपूर्वा नामदेव चौगुले यांचा हा हरित सत्कार सोहळा समाजाच्या स्मरणात दीर्घकाळ रेंगाळणारा ठरेल.
अतिशय नामांकित असलेला आदर्श पुरस्कार, हा पुरस्कार या शाळेच्या सहाय्यक शिक्षिका आमच्या भगिनी अपूर्वा चौगुले मॅडम यांना मिळाला. त्याबद्दल या ठिकाणी या संस्थेनं, या शाळेनं या ठिकाणी हा सत्कार आयोजित केलेला आहे. मी या ठिकाणी मॅडमांच्याबद्दल एवढंच म्हणेन की आदर्श शिक्षक हा कुणालाही मिळत नाही, कुणाचंही नामांकनात त्या नाव येत नाही, त्याला काम करावं लागतंय आणि काम केल्याशिवाय पुरस्कार मिळत नाहीत. आता अन्य पुरस्कार मिळतात तो भाग वेगळा, पण कर्नाटक शासनाचा हा पुरस्कार मॅडमांना मिळाला, त्याच्या पाठीमागं त्यांचं योगदान नक्की आहे. माझं गाव अर्जुनी, आपल्याला माहिती असेल, सीमा भागातलं इथून 5 किलोमीटर असलेलं गाव अर्जुनी, ते महाराष्ट्रात आहे की कर्नाटकात हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतोय, पण ते महाराष्ट्रात आहे. आणि ह्या गावात त्यांचे पती काम करतात आमच्याजवळ, नामदेव चौगुले सर. मी चौगुले सरांचा उल्लेख एवढ्यासाठी करतोय की स्वतःचं कुटुंब, संसार, प्रपंच सांभाळत समाजकार्याला माणूस किती वेळ देऊ शकतोय. मला वाटतंय निम्म्यापेक्षा जास्त वेळ सर समाजकार्याला देतात. म्हणजे आपली नोकरी सांभाळायची, संसार सांभाळायचा, तर त्यातून बारीक गोष्टी. आणि आमचं गाव एका गोष्टीसाठी प्रसिद्ध होतं, मला वाटतं पलीकडल्या चौगुले सरांना ते माहिती आहे की आमच्या गावाचा फेमस तमाशा होता, आपल्याला माहिती असेल. आज काळाच्या ओघात ती कोण नाही, तो तमाशा बंद पडला, सगळीच माणसं काळाच्या ओघात गेली निघून. आणि तमाशासाठी प्रसिद्ध असलेलं गाव आणि त्या गावाचं नाव महाराष्ट्राच्या पटलावर गेलं. कशामुळे गेलं, मी हा उल्लेख मुद्दाम करतो या ठिकाणी. आमच्या गावाला स्मार्ट ग्रामचा पुरस्कार मिळाला, निर्मल ग्रामचा मिळाला, यशवंत सरपंच पदाचा पुरस्कार मिळाला, सयाजी शिंदेसारखा माणूस अभिनेता अर्जुनीच्या माळावर वृक्षारोपण करायला आला. आणि ह्या सगळ्या गोष्टीत हे मिळण्यापाठीमागं ही जी ताकद होती, ही प्रेरणा होती, हे जे मिळालेलं यश होतं, ह्यात सिंहाचा नाही पण खारीचा वाटा नामदेव चौगुले सरांचा होता. आणि ह्या माणसानं शिक्षणाबरोबर अर्जुनीसाठी एवढा वेळ दिला. आता मगाशी माझे मित्र सुनील रावांनी त्याचा उल्लेख केला की काम सांगायचं कधी ना म्हणत नाही, कधी नाही म्हणणार नाही, पैसे घालायला लागू दे, स्वतःचा वेळ खर्च करायला लागू दे, काही करायला लागू दे, मग ते शाळेतलं असो, केंद्राचं असो, गावातलं असो, ग्रामपंचायतीचं असो किंवा कुठल्याही विद्यार्थ्याचं असो, हे करण्याची ताकद, ही शक्ती परमेश्वरानं त्यांना दिलेली आहे. मी हे का म्हणतोय तर हे करत असताना त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी महिला, आमची भगिनी स्त्री, त्यांची सुविद्य पत्नी, ज्यांना हा पुरस्कार मिळाला, त्यांचं योगदान खऱ्या अर्थाने यात मोठं आहे की त्यांनी हा वेळ हे करण्याची प्रेरणा, मॅडमांचं पूर्णीचं नाव मला वाटतं मी त्यांच्या घरी गेलो होतो लग्नाच्या पूर्वी लहान असताना, तिथं शेतात कुठेतरी घर होतं रतनवास मळ्यात, लग्नाच्या पूर्वी मी गेलो होतो आमचे मित्र रमेश देसाई यांच्याबरोबर. आणि एका गरीब कुटुंबातल्या मुलीबरोबर हाही त्यांनी का आदर्शच घालून दिलेला आहे की एका साध्या कुटुंब. आणि मॅडमांचं वैशिष्ट्य की आपली स्वतःची परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीला त्या कधीही विसरल्या नाहीत. आता एक गोष्ट सांगायची म्हटलं तर अंगावर काटा येतो. मी शैक्षणिक संस्थेत काम करतोय, शैक्षणिक संस्थेत काम करणाऱ्या व्यक्तीनं 1 लाख रुपयाचं बेंच शाळेला दिलं, टाळ्या वाजल्या पाहिजेत मित्रांनो.
केवढं मोठं काम आहे. आणि ह्या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू, बघा किती मोठेपण आहे. ह्यात बारीक सारीक गोष्टी असतात या. आमचा सत्कार मानव होते तर लहान मुलांना पहिल्यांदा त्यांनी जेवू घातलं, हे सगळ्यात मोठं आहे, नाहीतरी बसलीच नसती समोर. लहान मुलांना जेवू घातलं. आज पर्यावरणाला खऱ्या अर्थानं आपल्या देशाला, राज्याला, सगळ्याला पर्यावरणाची गरज आहे. ते पर्यावरणावर काम करतात, मी सांगायची काही गरजच नाही. या ठिकाणी गुलाबाचे पुष्प प्रत्येकाला देण्याचं काम केलं आणि सूर्य आणि चंद्र असेपर्यंत संपणार नाही असा अमोल असा ठेवा जो बाबासाहेबांनी या देशाला दिला, ते संविधान या ठिकाणी वाटण्याचं म्हणजे काहीतरी वेगळं, कायमपणे काहीतरी वेगळं करण्याची धडपड नामदेव चौगुले सरांची असते आणि त्याला साथ देणाऱ्या ह्या ज्या त्यांच्या सुविद्य पत्नी आहेत, अपूर्वा मॅडम आमच्या भगिनी, त्यांची साथ त्यांना कायम मिळते आणि खरोखर एका चांगल्या आदर्श व्यक्तीला, कामाच्या व्यक्तीला या ठिकाणी हा पुरस्कार मिळाला म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. परत एकदा मॅडमांना त्यांनी काम असंच करत राहावं आणि मॅडमांना परत एकदा मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी असंच एक बसलेलं व्यक्तिमत्व आहे. कार्यक्रमाचा जरी काही संबंध असला तर मला बोलावं लागेल. उदय चौगुले सर, गणितावर एवढी मोठी पकड, एवढा मोठा ब्रेन गणिताचा चौगुले सर. त्यांच्या बाबतीत मी एकच सांगतो, आज तरी ते शिक्षणापासून बाजूला गेले असले, रिटायर झाले असले, कितीही वयानं मोठी माणसं झाली, अमेरिकेला गेली, इंग्लंडला गेली, काही विद्यार्थी चांगले घडले, काही काळाच्या ओघात बादही घडले, पण त्यांच्या समोर गेलं की माणूस नतमस्तक होतो. एवढी मोठी ताकद त्या चौगुले सरांच्या आहे. ते या कार्यक्रमाला लाभले. आणि मी अर्जुनीकरांचं सांगतो की आम्हाला चौगुले सर आम्हाला कार्यक्रमाला सांगायला घरी मॅडम आले नाहीत. आमच्या ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की सरांच्या पत्नीचा असा असा कार्यक्रम आहे आणि एका निरोपावर आम्ही सगळी कामं बाजूला ठेवली. ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, आमची सगळी बॉडी एका कामाच्या माणसाला, कर्तृत्वाला सलाम द्यायचा म्हणून या ठिकाणी आम्ही आलोय. आम्हाला इथं बोलवलं, आमचा सत्कार करायला बोलण्याची संधी दिली. परत एकदा मॅडमांना उर्वरित आयुष्यासाठी असंच काम त्याच्यातनं घडत राहावं, त्यांना
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.